नमस्कार मित्रांनो, पॅरामेडिकल कोर्सला कोणत्या ना कोणत्या युनिव्हर्सिटीची मान्यता होती आणि आताही आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी अशाच वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमधून पॅरामेडिकल कोर्स केलेला असेल. त्यातल्या काही महाराष्ट्रातल्या असतील तर काही युनिव्हर्सिटी दुसऱ्या राज्यातल्या असतील. काही युनिव्हर्सिटी निमसरकारी आहेत तर काही खाजगी युनिव्हर्सिटी आहे. आता सध्या अडचण अशी झाली आहे की पॅरामेडिकल council ला रजिस्ट्रेशन आवश्यक करण्यात आल्यामुळं कोणत्या युनिव्हर्सिटीमधून डिग्री घेतलेली पॅरामेडिकल council ला रजिस्ट्रेशनसाठी चालणार आहे हे माहीत नाही. अशावेळी रजिस्ट्रेशनसाठी अर्ज करावा की नाही हे बऱ्याचदा कळत नाही आणि समजा केलाच तर पैसे फुकट जातील म्हणून भीती असते. त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन आवश्यक असणारे युनिव्हर्सिटी कोणत्या आहेत हे माहीत असणे गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या युनिव्हर्सिटीचे प्रमाणपत्र रजिस्ट्रेशनसाठी ग्राह्य धरले जाणार आहे. तुम्ही केलेल्या कोर्सची युनिव्हर्सिटी या लिस्टमध्ये नसेल तरी घाबरून जाण्याची गरज नाही, कारण येत्या काळात अजूनही युनिव्हर्सिटीचा यामध्ये समावेश करण्यात येणार आहे. सुरुवातीला फक्त महाराष्ट्रातीलच युनिव्हर्सिटीचा यात समावेश करण्यात आला होता, पण आता इतर राज्यातीलही युनिव्हर्सिटीचा यात समावेश करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र सरकारने स्थापन केलेल्या पॅरामेडिकल कौन्सिलमध्ये ज्या युनिव्हर्सिटीचा समावेश केलेला आहे त्याद्वारे कोर्स केला असेल तर सरकारी नोकरीसाठी तो ग्राह्य धरला जाणार आहे. तसेच ज्यांना पुढे जाऊन पॅरामेडिकल कोर्स करायचा आहे त्यांनाही हा कोर्स करण्या अगोदर हे माहिती असणे आवश्यक आहे की पॅरामेडिकल कौन्सिलमध्ये या युनिव्हर्सिटीमधून कोर्स केला तरच आपले रजिस्ट्रेशन होणार आहे. तेव्हा पुढीलप्रमाणे ज्या युनिव्हर्सिटी आहे त्या युनिव्हर्सिटीचेच प्रमाणपत्र असलेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावे. युनिव्हर्सिटीज पुढीलप्रमाणे आहेत. अमरावती University, अवधेश प्रताप सिंग विश्वविद्यालय रेवा, मध्य प्रदेश, भारती विद्यापीठ deemed University Pune, DY Patil education society deemed University Kolhapur, DY Patil deemed University Navi Mumbai, Datta Meghe institute of medical science deemed University, doctor Babasaheb Ambedkar Marathwada University, HSC Nashik विभागीय मंडळ, HSC Amravati विभागीय मंडळ, HSC Aurangabad विभागीय मंडळ, HSC Mumbai विभागीय मंडळ, HSC Kolhapur विभागीय मंडळ, HSC Nagpur विभागीय मंडळ, HSC Latur विभागीय मंडळ, HSC Mumbai विभागीय मंडळ, HSC Pune विभागीय मंडळ, ITM University, Krishna institute of medical science deemed University, महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण मंडळ MSBSVET, Maharashtra State Board of Skill Vocational Education and Training, Maharashtra Arogya Vigyan Vidyapeeth Nashik MUHS, Maharashtra University of Health Science, Maharashtra राज्य तंत्र शिक्षण मंडळ MSBTE, Maharashtra State Board of Technical Education, Marathwada University, MGM University of Medical Science Navi Mumbai, Mumbai University, Nagpur University, Pravara Institute of Medical Science deemed University, Savitribai Phule University Pune, Sant Gadgebaba University Amravati, Shivaji University Kolhapur, SNDT Mahila University Mumbai, Solapur University, Swami Ramanand Tirth Marathwada University Nanded, Symbiosis International University, Tata Institute of Social Science deemed University TISS, Telangana राज्य paramedical board, Uttar Maharashtra University Jalgaon, Yashwantrao Chavan Mukt Vidyapeeth YCMOU Nashik.
या युनिव्हर्सिटीचा पॅरामेडिकल कौन्सिलमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तेव्हा तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे असल्यास तुमच्याकडे ह्या युनिव्हर्सिटीचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे.